नमस्कार, आज मी तुम्हाला केस गळतीची मुख्य कारणे सांगणार आहे. नंबर एक, शरीरात उष्णता वाढल्याने, पोटाचा कोठा साफ न झाल्याने केस गळती होते. ही गोष्ट अनेकांना ठाऊक नसते. नंबर दोन, केस धुतल्यानंतर ते टॉवेलने जोर लावून पुसणे, केसांना तेल लावताना अतिरिक्त बळाचा वापर करणे यामुळे केसांची मुळे कमजोर होते. केसांचा गुंता काढताना लहान दाताचा कंगवा वापरल्याने केसांना ओढ बसते, केसांची मुळे सैल बनतात. नंबर चार, केसामध्ये उगीच बोटे फिरवणे, केसांसोबत खेळणे यामुळे देखील केसांना नुकसान पोहोचू शकते. नंबर पाच, कडक उन्हामुळे केस कोरडे व रुक्ष बनतात, उष्णता वाढते व केस गळती होते. नंबर सहा, धूम्रपान केल्याने डोक्याकडे जाणारा रक्तप्रवाह कमी होतो, परिणामी केसाचे पोषण होत नाही. नंबर सात, धावपळीच्या जीवनशैलीमुळे आणि अति ताणतणाव घेतल्यामुळे केस गळती होते आणि केस पांढरे होण्याची समस्या वाढते. नंबर आठ, धूळ प्रदूषण यामुळे केसात कोंडा होतो, केसाला खाज सुटते, केसाची स्वच्छता न राखल्याने केस गळती होते. नंबर नऊ, केस धुण्यासाठी वापरला जाणारा शॅम्पू कंडिशन युक्त नसेल तर केस कोरडे होतात आणि कमकुवत बनतात, तुटू लागतात, केसांची चमक निघून जाते. नंबर दहा, व्हिटॅमिन डी, व्हिटॅमिन बी बारा, झिंक आणि आयर्नच्या कमतरतेमुळे केस गळतात. नंबर अकरा, मासिक पाळीत अतिरिक्त रक्तस्राव झाल्यास शरीरात लोहाची कमतरता निर्माण होते आणि केस गळू लागतात. नंबर बारा, पांढरे केस काळे करण्यासाठी केमिकलयुक्त डायचा वापर केल्यास केस गळती होते. नंबर तेरा, किरकोळ केस सरळ करताना उष्णतेचा अधिक वापर केला जातो, त्यामुळे केस गळती होते. चौदा, अनेक महिला केस कापत नाहीत. अडीच ते तीन महिन्यांनी केसाचा शेंडा कापायला पाहिजे, यामुळे केस लांब सडक वाढतात. नंबर पंधरा, केस उपटल्याने केसांच्या मुळांना धक्का लागतो, के केस गळती होते. नंबर सोळा, अनेक जण वजन कमी करण्यासाठी विशिष्ट प्रकारचे डाएट फॉलो करतात. हे डाएट चुकीचे असले तर योग्य पोषण मूल्य शरीराला मिळत नाहीत आणि केस गळती होते. सतरा, घट्ट वेणी किंवा रब्बल घट्ट बांधल्याने हळूहळू कपाळावरचे केस मागे जातात. नंबर अठरा, केसांची हेअरस्टाईल करण्याकरता जेल किंवा लोशन लावल्याने केस गळतीची समस्या वाढू शकते. नंबर एकोणीस, केसामध्ये घाम आल्याने केस गळती होते. नंबर वीस, बोरवेलच्या पाण्याने केस जातात.